नमस्कार. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज विचार मंचाच्या वतीनं आयोजित शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्ताने भव्य मॅरेथॉन स्पर्धेचं आपण आयोजन केलेलं आहे. मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन ठिकाण तळेगाव दिघे, तालुका संगमनेर या ठिकाणी आपण ते आयोजन केलेलं आहे. मंडळाच्या माध्यमातून आमच्या मंडळाचे मार्गदर्शक आदरणीय संपतराव दिघे, ज्येष्ठ पत्रकार प्राचार्य हरिभाऊ दिघे सर, त्याचप्रमाणे ज्ञानेश्वर दिघे सर या मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली हे मंडळ सातत्यानं नाविन्यपूर्ण आणि लोकविमुख हे उपक्रम राबवत असतं. याही वर्षी आपण मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. मॅरेथॉन स्पर्धेचं ठिकाण तळेगाव दिघे, तालुका संगमनेर या ठिकाणी आहे. अ, मॅरेथॉन स्पर्धेचं प्रथम बक्षीस पाच हजार एक रुपये हे आहे. द्वितीय बक्षीस आपलं एकतीसशे रुपये आहे. तृतीय बक्षीस आपलं एकवीसशे रुपये आहे आणि अ, चतुर्थ बक्षीस जे आहे आपलं ते अकराशे रुपये आपण ठेवलेलं आहे. जास्तीत जास्त अ, मंडळातील सदस्यांनी, त्याचप्रमाणे सामाजिक गावातील परिसरातील अ, युवकांनी त्या स्पर्धेमध्ये सामील व्हावं. त्याचप्रमाणे आपल्या संगमनेर तालुक्यातील विविध अकॅडमीचे विद्यार्थी या स्पर्धेमध्ये सामील होणार आहे. तरी मी आपल्या माध्यमातून एक आवाहन करतो की आपल्या संगमनेर तालुक्यातील, अहिल्यानगर जिल्ह्यातील जास्तीत जास्त युवकांनी या स्पर्धेमध्ये सामील व्हावं आणि या स्पर्धेची शोभा वाढवावी अशी मी या मंडळाच्या वतीनं आपणास विनंती करतो. त्याचबद्दल त्याचप्रमाणे आपण सर्वांनी या स्पर्धेमध्ये सामील होऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी हीच मी
संभाजी महाराज विचार मंच तळेगाव दिघे जुनेगाव यांच्या वतीनं शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त राज्यस्तरीय शिवस्वराज्य मॅरेथॉन स्पर्धा दोन हजार पंचवीसचं आयोजन तळेगाव दिघे, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी सहा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात वाजता करण्यात आलेला आहे. या स्पर्धेमध्ये राज्या राज्यातील सर्व जे काही अ, धावपटू आहे त्या धावपटूंना त्या ठिकाणी आमंत्रित करण्यात करण्याच्या करण्यात येत आहे. यामध्ये जे काही प्रथम पारितोषिक आहे आपण पाच हजार शंभर रुपये त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. द्वितीय पारितोषिक जे काय आहे एकतीसशे रुपये आहे. तृतीय पारितोषिक जे काय आहे ते एकतीसशे रुपये आणि त्यानंतरचं जे उत्तेजनार्थ बक्षीस म्हणून अकराशे रुपये आणि विविध जे काही उत्तेजनार्थक स्पर्धक असतील त्यांच्यासाठी शूज असतील, त्यांच्यासाठी रनिंगसाठी लागणारं जे काही सामग्री आहे ते आपण मंडळाच्या वतीनं, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज विचार मंचच्या वतीनं त्या स्पर्धकांना त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. सोबतच जे काही स्पर्धक यामध्ये सहभागी होणार आहेत त्या सर्व स- सहभागी स्पर्धकांना प्रशस्तीपत्रक, जे काही प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकावर नंबर पटकावतील त्या विद्यार्थ्यांसाठी पारितोषिक, रोख रक्कम सोबतच अ, सन्मान चिन्ह आणि प्रशस्तीपत्रक अशा प्रकारचं बक्षीस त्या ठिकाणी विविध मान्यवरांच्या हस्ते त्यांना त्या ठिकाणी आपण देणार आहोत. तरी राज्यातील सर्व धावपटू स्पर्धकांना विनंती आहे की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज विचार मंच यांच्या वतीने आयोजित असलेल्या शिव शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्तानं ही जी काही शिवस्वराज्य मॅरेथॉन स्पर्धा होत आहे, या स्पर्धेमध्ये मोठ्या मोठ्या उत्साहानं आपण सहभागी होऊन या स्पर्धेची स्पर्धा त्या ठिकाणी आनंदित करण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं ही आपणा सर्वांना या माध्यमातून विनंती करतो.